Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण Mathematics शिकत आहोत आणि Mathematicsच्या उदाहरणांची प्रॅक्टिस घेत आहोत. आजच्या सेशनमधलं पहिलं उदाहरण जे आहे तर ते बघा. एका दुकानदाराने एका दुकानदाराने एका दुकानदाराने एका दुकानदाराने मूळ किम किंमत मूळ किंमत मूळ किंमत पन्नासने वाढवून मूळ किंमत पन्नासने वाढवून लिहिली. मूळ किंमत पन्नासने वाढवून लिहिली व नंतर व नंतर छापील किमतीवर छापील किमतीवर छापील किमतीवर शेकडा वीस टक्के सूट दिली. शेकडा वीस टक्के सूट दिली दिली तर त्या दुकानदाराला तर त्याला शेकडा तर त्याला शेकडा नफा किती झाला? आता आपल्याला काय केलं त्यांनी, एका दुकानदाराने मूळ किंमत पन्नास पन्नासने वाढवून लिहिली व नंतर छापील किमतीवर वीस टक्के सूट दिली तर त्याला शेकडा नफा किती झाला? तर हे आपल्याला उदाहरण दिलेले आहे, त्याचे चार उत्तरं दिलेले आहेत आपल्याला पर्यायी शेकडा नफ्याचे. नंबर एक तीस रुपये, नंबर दोन पंचवीस रुपये, नंबर तीन वीस रुपये आणि नंबर चार पंधरा रुपये. तर ह्या याच्यापैकी कोणतं उत्तर बरोबर आहे ते आपल्याला शोधायचं आहे.
आता आपण समजू ती मूळ किंमत किती होती, समजा शंभर रुपये. समजा मूळ किंमत मूळ किंमत बरोबर शंभर रुपये. मूळ किंमत किती धरली आपण? शंभर रुपये. आणि तिच्यात पन्नासने वाढवल्यामुळे वाढल्यानंतर वाढल्यानंतर किती होईल मग आता ती पन्नासने वाढल्यानंतर दीडशे रुपये होईल, एकशे पन्नास रुपये. म्हणजे छापील किंमत एवढी होती, परंतु त्यांनी काय केलं, पन्नासने वाढवून लिहिली, म्हणजे त्या त्या वस्तूची किंमत किती झाली, ही दीडशे रुपये झालेली आहे. म्हणून एकशे पन्नास रुपयावर आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला याच्यावर किती दिला शे एकशे पन्नास रुपयावर शेकडा सूट, शेकडा सूट किती दिली, वीस टक्के. शेकडा सूट वीस टक्के दिली. तर मग काय होईल ते एकशे पन्नास गुणिले वीस टक्के सूट दिली ना, म्हणून वीस छेद शंभर बरोबर वीस एक वीस, वीसा पाचा शंभर, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, म्हणजेच हे किती आले तीस. तर तीस. मग काय करावं लागणार आपल्याला, विक्री, विक्री बरोबर एकशे पन्नास मायनस तीस बरोबर एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये. मग नफा काढायचा आहे आपल्याला आता, तर नफा बरोबर किती येईल मग आता, एकशे वीस गुणिले शंभर, एकशे वीस मायनस शंभर म्हणजेच वीस रुपये हा आपला काय झाला, नफा झाला आहे. मग पर्याय क्रमांक किती, तर पर्याय क्रमांक तीन हे आपलं काय आलं, उत्तर आलेलं आहे. आलं लक्षात आपण शेकडा नफा काढलेला. या पद्धतीनं तुम्हाला शेकडा नफा काढावा लागतो. हे झालं एक उदाहरण. आता दुसरं उदाहरण बघू आपण.
दुकानदाराने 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 पंच्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये सूट दिल्याने पंच्याण्णव रुपये सूट दिल्याने एक वस्तू एक वस्तू आठशे पंचावन्न रुपयाला पडली. एक वस्तू आठशे पंचावन्न रुपयाला पडली रुपयाला पडली. तर दुकानदाराने किती टक्के सूट दिली? तर दुकानदाराने किती टक्के किती टक्के सूट दिली? Question mark. Number एक, पर्याय क्रमांक एक, शंभर छेद नऊ टक्के. नंबर दोन, बारा पूर्णांक एक छेद दोन दोन टक्के. नंबर तीन, बारा टक्के. आणि नंबर चार, नंबर चारला किती दिलेले आहे? नंबर चारला दहा टक्के, दहा टक्के. आता आपल्याला याची काय काढायची? एका दुकानदाराने पंच्याण्णव पंच्याण्णव रुपये सूट दिल्याने एक वस्तू आठशे पंचावन्न रुपयाला पडली, तर दुकानदाराने किती टक्के सूट दिली? आता आपल्याला काय काढायची? सूट काढायची. तर छापील किंमत किती आहे बघा. छापील किंमत छापील किंमत छापील किंमत आठशे पंचावन्न रुपये, आठशे पंचावन्न रुपये. आणि त्यांनी सूट किती दिलेली? आठ पंच्याण्णव रुपये. म्हणजेच त्या वस्तूची किंमत किती होईल बघा आता दोन्ही मिळून नऊशे पन्नास रुपये होईल. नऊशे पन्नास रुपये, नऊशे पन्नास रुपये. शेकडा सूट, शेकडा सूट बरोबर पंच्याण्णव गुणिले शंभर भागिले आठशे पंचावन्न, आठशे सॉरी सॉरी आठशे पंचावन्न आहे, नऊशे पन्नास. ओके, तर बघा, तर काय होईल आता, हे एक शून्य कटला, हे एक शून्य कटला, एक एक शून्य कटला याच्यातला, पंच्याण्णव एक पंच्याण्णव म्हणजेच किती दहा टक्के. दहा टक्के ही काय आली आपल्याला सूट, शेकडा दहा टक्के सूट, म्हणजे पर्याय क्रमांक चार. पर्याय क्रमांक चार हे आपलं काय आलेलं आहे, उत्तर आलेलं आहे. म्हणजे इथं लिहायचं आपण पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक चार. मग पर्याय क्रमांक चार किती, हे दहा टक्के. आलं लक्षात हे दुसरं उदाहरण. आता तिसरं एक उदाहरण घ्या आणखी. एका पुस्तक विक्रेत्याने एका पुस्तक नंबर तीन, एका पुस्तक विक्रेत्याला एका पुस्तक विक्रेत्याला एका पुस्तक विक्रेत्याला विक्रेत्याला एका पुस्तक विक्रेत्याला विक्रीवर विक्रीवर शेकडा शेकडा पंचवीस टक्के कमिशन मिळाले, पंचवीस कमिशन मिळाले, शेकडा पंचवीस कमिशन मिळाले. तर त्या महिन्यात तर मिळाले एका महिन्यात त्याने कमिशन मिळाले एका महिन्यात त्याने एका महिन्यात त्याने एका महिन्यात त्याने तीन हजार रुपये कमिशन मिळवले, तीन हजार रुपये कमिशन मिळवले, कमिशन मिळविले कमिशन मिळविले तर त्याने त्या महिन्यात तर त्याने त्या महिन्यात तर त्याने त्या महिन्यात किती रुपयाची विक्री केली? किती रुपयाची विक्री केली विक्री केली. एका पुस्तक विक्रेत्याला विक्रीवर शेकडा पंचवीस कमिशन मिळाले. एका महिन्यात त्याने तीन हजार रुपये कमिशन मिळवले तर त्याने त्या महिन्यात किती रुपयाची विक्री केली? आता एकूण विक्री जी झालेली आहे तर ती विक्री आपल्याला काढायची आहे. तर मग चार पर्याय दिले त्यांनी. एक दिलेले दहा हजार, नंबर पर्याय क्रमांक एक दहा हजार रुपये, नंबर दोन तीन हजार सातशे पन्नास रुपये, तीन हजार सातशे पन्नास रुपये, नंबर तीन बारा हजार रुपये, बारा हजार रुपये आणि नंबर चार पंधरा हजार रुपये, पंधरा हजार रुपये. तर आपल्याला याच्यातलं करेक्ट आन्सर शोधायचं आहे. म्हणून बघा आता त्याने किती एक एका एका पुस्तक विक्रेत्याला विक्रीवर शेकडा पंचवीस कमिशन मिळते. शेकडा किती क कमिशन मिळाले त्याला? पंचवीस मिळालेलं आहे. तर एका महिन्यात त्याने तीन हजार रुपयेचे कमिशन मिळवले तर त्याची आपल्याला काय काढायची आहे? तर त्याची एकूण विक्री किती झाली तर ती विक्री आपल्याला काढायची आहे. समजा विक्री समजा विक्री बरोबर त्यांना एक्सची विक्री केली समजा, तर काय येईल? एक्स गुणिले पंचवीस छेद शंभर, पंचवीस छेद शंभर बरोबर किती आलेले ते? त्याला किती मिळतात? तीन हजार रुपये. एवढं जर असेल समजा ह्या प्रमाणामध्ये तर त्याला कमिशन किती मिळालेलं आहे? तीन हजार रुपये हे कमिशन मिळालेलं आहे. म्हणून आपल्याला एकूण काय काढायची याच्यातली एकूण विक्री काढायची. हे काय झालं? फक्त तीन हजार तीन हजार रुपये हे कमिशन झालेलं आहे. म्हणून आपल्याला एक्स बरोबर कसं काढावं लागणार आता? एक्स बरोबर पंचवीस छेद शंभर गुणिले तीन हजार आपल्याला काय करायची, एक्सची किंमत काढायची. एक्सची किंमत काढायची असल्यामुळे काय होईल, याचा क्रॉस गुणाकार होईल. तीन हजार गुणिले शंभर भागिले पंचवीस. तर आपल्याला त्याच्यात त्याच्यातून काय मिळालं आपल्याला, मग आपल्याला एकूण विक्री किती झालेली तर ती मिळून जाईल. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, तीन चौक बारा, म्हणजेच कितीची विक्री झालेली याची एकूण ही बारा हजार रुपयाची विक्री झालेली. म्हणून पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक तीन पर्याय क्रमांक तीन हे उत हे उत्तर. पर्याय क्रमांक तीन हे काय आलं, बारा हजार रुपयाची एकूण विक्री झाली. त्यावेळेस त्याला किती नफा मिळालेला आहे, त्याला कमिशन किती मिळतं, तीन हजार रुपये हे कमिशन मिळतं. आता याच्यानंतरचं उदाहरण बघा. तुम्ही हे सर्व गणित जे आहेत तर हे तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही तुमच्या वहीमध्ये सुद्धा याला लिहित चला आणि या पद्धतीनं तुम्ही प्रॅक्टिस करा. तुम्हाला सर्व जे सर्व गणित जे असतात ह्या गणितावरचे सर्व क्वेश्चन येऊन जातील. नंबर चार, एका विक्रेत्याला एका विक्रेत्याने एका विक्रेत्याने एका विक्रेत्याने एका विक्रेत्याने एका विक्रेत्याने एका चहा कंपनीचा एका चहा कंपनीचा एका चहा कंपनीचा बावीस हजार पाचशे बावीस हजार पाचशे रुपये चा चहा विकला. कितीचा चहा विकला त्यानं, बावीस हजार पाचशे रुपयेचा चहा विकला. तर त्याला त्यावर त्याला त्यावर त्याला त्यावर त्याला त्यावर अठरा टक्के कमिशन मिळाले. अठरा टक्के कमिशन मिळाले.
तर एकूण किती कमिशन मिळाले? तर त्याला एकूण किती कमिशन मिळाले? किती कमिशन मिळाले? पर्याय क्रमांक एक पाच हजार चाळीस, नंबर दोन चार हजार पन्नास, चार हजार पन्नास, नंबर तीन चार हजार पाचशे आणि नंबर चार पाच हजार रुपये, पाच हजार रुपये. यापैकी आपल्याला एक उत्तर शोधायचं आहे. एका विक्रेत्याने एका कंपनी कंपनीचा चहा बावीसशे पन्नास रुपयाला रुपयाचा चहा विकला, त्यावर त्याला अठरा टक्के कमिशन मिळाले. तर त्याला एकूण किती कमिशन मिळाले? त्यांनी एकूण विक्री किती केलेली आहे? बावीस हजार पाचशेची. त्याला कमिशन किती दिलेलं आहे? फक्त अठरा टक्के दिलेले आहे. तर आपल्याला काय करायचं आहे? त्याचं एकूण कमिशन काढायचं आहे. तर मग कमिशन कमिशन बरोबर बावीस हजार पाचशेचा त्यांना एकूण चहा विकलेला आहे, त्यावर किती दिले त्याला? अठरा टक्के कमिशन दिलेले आहे, म्हणजे अठरा छेद शंभर. तर मग बघा, हे एक शून्य कटला, हे एक शून्य कटला, हे एक शून्य कटला, हे एक शून्य कटला, दोन्ही दोन्ही शून्य कटले. मग राहिले किती आता? बावीसशे दोनशे पंचवीस गुणिले अठरा, अठरा पंचे नव्वद, हातचे आले नऊ, अठरा दोन्ही छत्तीस, छत्तीस आणि नऊ, छत्तीस आणि नऊ पंचेचाळीस, पंचेचाळीसचा पाच, हातचे आले चार, अठरा दोन्ही छत्तीस, छत्तीस आणि चार चाळीस, म्हणजे चार हजार पन्नास, चार हजार पन्नास रुपये हा काय झालं त्याचं एकूण कमिशन झालेलं आहे. चार हजार पन्नास एकूण कमिशन झालेलं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक कितीचं उत्तर आलं आपलं बरोबर? तर पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. तर तुम्ही ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा लिहा. Thanks for watching.